आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये पाणी टंचाई विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आक्रोश मोर्चा. उल्हासनगर शहरात पाणी टंचाईच्या प्रश्नावरून 2 मे 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने उल्हासनगर महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा काढला. शहरातील अनेक भागांत पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्याने आणि महापालिकेने पाणीपट्टीमध्ये वाढ केल्याने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेबाहेर होम हवन आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. सुरक्षा रक्षकांनी गेट बंद ठेवल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी सुरक्षा भेदून आत प्रवेश केला. यावेळी कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झटापट झाली. महापालिकेने पाणीपट्टीची वाढ मागे न घेतल्यास आणि पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास भविष्यात अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी दिला आहे.
या शहराला टोकाच्या विभागाकडे पाण्याची समस्या भेडसावते. काही विभागामध्ये दिवसाआड पाणी येते, त्याचा परिणाम शटडाऊन असेल तेव्हा 5-5, 6-6 दिवस पाणी येत नाही. अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकारी एकही उपलब्ध नसतो, फोन उचलत नाही, अगदी बेदरकारपणे लोकांना उत्तर देत असतात, जा येत नाही पाणी. अशा प्रकारचा मनमानी आणि मुजोर कारभार या महापालिका प्रशासनाकडून होता. रस्त्यावरचे खड्डे का खड्डेमय रस्ता, 5-5 रस्ते MMRDच्या माध्यमातून होत आहेत, परंतु गेल्या 3-3 वर्षापासून तसेच आहे. लोक खड्ड्यामधून मरतायत, धुळीचं साम्राज्य आहे, लोकांना टीबीचे आणि फुफ्फुसाचे आजार होतात, दम्याचे आजार होत आहेत. या प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. शौचालयाची दुरावस्था आहे, घाण पाणी येते आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी येत नाही, देत आहे ते घाण पाणी, दिवसाआड पाणी, कधी कधी 5-5, 6-6 दिवस पाणी नाही. काही विभागामध्ये लोक खाली करून जात आहेत, त्याचा परिणाम म्हणून लोक खडकपाड्याला जात आहेत, अंबरनाथला जात आहेत. एवढी लोक उल्हासनगरला वैतागलेली आहेत. अशा प्रकारचं प्रशासन, उलट यांच्याकडे निरंकुश सत्ता आहे. चांगलं प्रशासन लोकांना दिलं पाहिजे. लोकांना काय हवं आहे ते, लोकांना काय पाहिजे, पाणी, साफसफाई आणि रस्ते चांगले. इथं साफसफाई व्यवस्थित नाही, रस्ते व्यवस्थित नाही आणि पाण्याची जो दुर्भिक्ष आहे, दिवसेंदिवस ते वाढणारे, म्हणून भविष्याचा अंदाज घेऊन या प्रशासनाला जागा करणं आवश्यक होतं. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज जन आक्रोश आंदोलन केलं. संपूर्ण शहरवासियांनी त्याला साथ दिलेली आहे. कडकडत्या उन्हामध्ये, रणरणत्या उन्हामध्ये अगदी महिला येऊन इथं बसलेल्या आहेत आणि त्याचं काही लवलेस त्या स्वैरसुतक या प्रशासनाला नव्हतं, म्हणून आज लोकांनी आक्रोश केला. तुम्ही पाहिलेलं आहे, हे लोकांना दाखवा, प्रत्येक ठिकाणी दाखवा, नाहीतर प्रत्येक विभागामध्ये आम्हाला असं करावं लागणार. प्रशासनाने सांगितलेलं आहे की पाण्याची समस्या आम्ही सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करू, फोन आम्ही उचलू, रात्री बेरात्री कधी असो. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे वाढीव पाणीपट्टी आहे ही 3600, म्हणजे ते जसं जिजिया कर होता औरंगजेबाच्या मनात आल्यानंतर कर लावायचा, जसं ब्रिटिशांच्या काळामध्ये तसं होतं, मनात आलं की कर लावला, तसं या महापालिकेने प्रशासकीय राजवटीमध्ये 3600चे डायरेक्ट 8000, ठीक आहे, 5%, 10%, 20%, 200 पटीनं वाढ ही अमान्य आहे, ती रद्द करण्यासाठी सांगितली. शौचालयाची दुरुस्त व्यवस्था झाली पाहिजे, पाणी पुरवठा सुधारला पाहिजे, रस्ते ताबडतोब झाले पाहिजेत आणि लोकाभिमुख प्रशासन या ठिकाणी असलं पाहिजे. लोकांनी अर्ज केल्यानंतर त्या तातडीने त्याचे निरासन झालं पाहिजे, कमीत कमी लोकांना उत्तर दिलं पाहिजे. समाज मंदिरं जी चांगली चालू आहेत तिथं बंद करतायत, तिथं नशेचे अड्डे खोलतायत, सरकारी खेळाची मैदानं हडप करतायत, हे सर्व थांबलं पाहिजे. त्यानंतर शहाडचा विषय, रेल्वेने जागा घेतल्यानंतर तिथल्या लोकांचं जे भूमिहीन होतील किंवा घरहीन होतील त्यांचा पुनर्वसन एक झाल्याशिवाय तिथं रस्ता होता कामा नये किंवा रेल्वेकडे तशी विनंती करावी आणि महापालिकेने महापालिकेचे भूखंड ताब्यात घ्यावेत अशा प्रकारच्या सूचना त्यांना केलेल्या आहेत. डॉल्फिन रोड, नेताजी ते कैलास कॉलनी, नेताजी ते प्रभाराम चौक, वाकोरेडिओ ते विनस, हिराघाट ते डर्बी, पवई ते विठ्ठलवाडी डॉल्फिन क्लब हा रस्ते तातडीने झाले पाहिजेत अशा प्रकारच्या मागण्या त्यांना केल्या. त्यांनी सर्व प्रशासन आता या ठिकाणी होतं, नाहीतर एक एक महिना लोकांची भेट घेण्यासाठी आयुक्त असतील, उपायुक्त असतील, यांची भेट घेण्यासाठी वाट पाहावी लागते लोकांना. आता यापुढे उल्हासनगरवासियांची तातडीने काम होतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. नाहीतर ही नालीसफाईसुद्धा वेळेत झाली पाहिजे, नाहीतर यापेक्षा प्रचंड जन आक्रोश मोर्चा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने घेण्यात येईल अशा सूचना त्यांना केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाने सुद्धा साथ दिली, त्यांनी मध्यस्थाची भूमिका चांगल्या प्रकारे केली म्हणून पोलीस प्रशासन आणि खास करून मीडिया पत्रकारांचा मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण उल्हासनगरवासियांचं, यामध्ये खास करून महिला काम सोडून पाणी येत नाही, पाण्याची वेळ आहे पण पाणी येत नाही, काही लोक बोलतात काय नुसतंच फुसफुस फुसफुस करतं, ते नको आहे. 1 तास पाणी, 2 तास पाणी रोज आम्हाला हक्काचं मिळालं पाहिजे. त्यासाठी आलेल्या सर्व महिलांचं मी मनापासून पक्षाच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्व काम ठेवून आज वर्किंग डे त्यांचेही आभार आणि खास करून पत्रकारांचं, तुम्ही यांना चांगली प्रसिद्धी दिली, नक्कीच प्रशासन जागे होईल आणि याचा दखल शासनसुद्धा घेईल.
आबा, शहरातील सर्वात मूलभूत विषयांवरती आज आपण आक्रोश मोर्चा काढला आणि या मोर्चाच्या वेळेस आयुक्तच गैरहजर राहिले, काय सांगाल?
धन्यवाद. ते आता उद्या तुम्ही आयुक्तांना विचारा की लोकांची तुम्हाला कदर आहे की नाही. प्रशासकीय कामकाजामध्ये पहिला नंबर आला, आम्हाला त्याचा अभिमान आहे की कुठल्या तरी बाबतीत उल्हासनगरचा नंबर 1 आला, पण हे प्रशासकीय कामकाजामध्ये येताना रस्त्यावर काय, सर्वसामान्य लोकांमध्ये काय, झोपडपट्टीमध्ये काय, का उल्हासनगरचे लोक अंबरनाथला जातात, का उल्हासनगरचे लोक कल्याणला जातात, त्याची कारणमीमांसा काढा आणि त्याच्या सुविधा द्या. तुम्ही IAS आहात. आज वास्तविक या कितीतरी दिवसानंतर जनआंदोलन होत आहे. उगीचच महिला रस्त्यावर उतरत नाहीत, लोक रस्त्यावर उतरत नाहीत. 45 डिग्री 47 डिग्री तापमान आहे, जीवाची पर्वा न करता लोक येतात. तुम्ही थांबणं आवश्यक आहे आयुक्तांना. आपण आयुक्तांना आपण विचारलं तर बरं होईल.